Audio Jungle. Audio Jungle.
मिळालं आणि बारा वर्षांनी त्या शाळेतच मला चट्टोपाध्याय वरिष्ठ वेतन श्रेणी मिळाली. म्हणजे तोपर्यंत आपली सर्व्हिस कंटिन्यू. प्रॉब्लेम झाला दोन हजार तेरामध्ये.
हं.
दोन हजार तेरामध्ये फेब्रुवारी ही शाळा जिजामाता शाळा रांजणगाव शेणपुंजीला विलीन केली गेली.
हं, हं.
विक्री झाली.
हा, विक्री झाली आणि त्यांनी ती कागदोपत्री विक्री नाही, ही त्यांच्या दोन संस्थांमध्ये झालेली अनधिकृत विक्री. आजही त्या शाळेचा डॉक्युमेंट कोणताही अवेलेबल नाही आहे, स्थलांतरचा नाही आणि हस्तांतरचा नाही, शासन मान्यता कोणत्याच याची नाही आहे. त्याचीच आम्ही माहिती आयुक्तांमार्फत माहिती काढायचा प्रयत्न केला तर त्याचा आजही डॉक्युमेंट अवेलेबल नाही. दोन हजार तेरामध्ये विक्री झाली. माझ्या तीन चार लढाई एकूण सुरू झाल्या. मला अतिरिक्त ठरवलं गेलं अकरा बाराच्या संच मान्यतेमध्ये. म्हणजे संच मान्यतेमध्ये मी अतिरिक्त होत असताना शाळेचा ज्युनियर, पण मला अतिरिक्त ठरवलं गेलं नाही. तर मग त्याच्यामध्ये अतिरिक्त ठरवण्यासाठी माझी ती लढाई सुरू झाली आणि माझा पगार बंद केला फेब्रुवारी दोन हजार तेरामध्ये.
समायोजन नाही केलं का तुमचं?
हा, समायोजन माझं मला अतिरिक्त म्हणून घोषितच नाही केलं. मी सगळ्यात ज्युनियर होतो त्याच्यामध्ये आमच्या शाळेमध्ये.
हं.
तर माझं तीन पदं अतिरिक्त ठरले, माझा आणि वरच्या माझ्या वरच्या दोन जणांचं असं अतिरिक्तच्या याच्यामध्ये नाव येणं गरजेचं होतं. पण त्यांनी सेवा ज्येष्ठ शिक्षक ते अतिरिक्तच्या लिस्टमध्ये टाकले वरून, म्हणजे ते आणि ते बेकायदेशीर होतं.
हं.
तर त्याच्यामध्ये मी अतिरिक्त ठरण्यासाठी आणि माझा पगार मिळण्यासाठी मी जिल्हा परिषदेला अर्ज केला.
हं.
ते अर्ज घेऊन जिल्हा परिषदेने काहीच कारवाई केली नाही. मी दोन हजार चौदा पर्यंत मी ते फेस करत राहिलो, तिथं अपील परत परत वारंवार करत राहिलो. आणि जेव्हा ही शाळा विलीन झाली मी त्याला विरोध केला तर त्यांनी मला शाळेतून हाकलून दिलं.
कधी?
कधी काढ?
दोन हजार तेरामध्ये एक फेब्रुवारी.
तुम्ही तेरा
विलीन कधी झाली ती शाळा?
हा, विलीन फेब्रुवारी एक तेरा एक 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 तीस एकतीस दोन हजार बारा जानेवारी जानेवारी एंडला है ना.
विलीन कधी झाली शाळा ती? वर्ष सांगा. हं.
आणि एक फेब्रुवारी पासून मला त्यांना मी त्याला विरोध केला की मला डॉक्युमेंट दाखवा की स्थलांतर हस्तांतर आहे का तुमच्या नावावर त्या शाळेच्या. तर मग त्यांनी मला विरोध म्हणून त्यांनी मला हाकललं. मी जिल्हा परिषदला जॉईन झालो मुख्यालयाला आणि त्यांना मी विचारणा केली आणि चौकशीने मला सांगितलं. तर चौकशीमध्ये ते आढळलं की ही शाळा तिथं विलीन केलेली आहे. त्याचे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला मी फॉरवर्ड करतो व्हॉट्सअपवर, मी जे बोलतोय ते बरोबर. आणि त्याच्यानंतर मी एप्रिलमध्ये जिल्हा परिषदेला जॉईन झाला. त्यांची जी जबाबदारी होती ऑथेंटिक की प्रशासक नेमावा तिथं. मी पोलीस स्टेशनला पण तक्रार केल्या, त्यांनी पण मला समजपत्र दिलं वाळूज पोलीस स्टेशनने की या शाळेत संस्था चालवण्यावर तुमचे वाद आहे तर याचं निपटारा शिक्षण विभाग केला.
हम्म.
तर शिक्षण विभागाने तो निपटारा केलाच. मग त्याच दरम्यान मी माझी अतिरिक्त होण्याची लढाई लढत होतो, मी रोज चकरा मारतो जिल्हा परिषद. मग त्यांनी माझं समायोजन, पहिलं समायोजन गुजराती
कंटिन्यू करा तुम्ही. तुम्ही कंटिन्यू चालू ठेवा, येत राहतील.
माझं प्रथम समायोजन गुजरातीमध्ये केलं ऑगस्ट दोन हजार चौदा मध्ये.
हम्म.
पण ते गुजरातीमध्ये करणं इलिगल होतं, कारण अल्पसंख्याक शाळेमध्ये समायोजन करता येत. आणि मी पहिला नियम असा आहे पत्रकार मित्रांनो की अतिरिक्त ठरल्यावर त्याचं त्याच वेळेस समायोजन करणं आणि अटॅच डिटॅच करून दुसऱ्या शाळेत समायोजन करून त्याला इकडून डिटॅच करायचं मूळ शाळेवरून आणि इकडे अटॅच करायचं, ही प्रक्रिया राबवून त्याचा पगार एकही दिवस थांबता कामा नये असे अनेक शासन निर्णय, जी आर आणि नियम कायदे. म्हणजे त्या माहितीनुसार मला जे मी अतिरिक्त ठरलो तर मी आजपर्यंत तुला लढा लढतोय, पण माझा पगार आजपर्यंतचा बाकी.
किती महिन्याचा?
जवळपास तेरा वर्ष झाले.
तेरा वर्षाचा.
हा, मी तेच सांगतो एक मिनिट पुढे. तर त्याच्यामध्ये मला अतिरिक्त ठरवून त्यांनी अतिरिक्तची माझी मागणी मान्य केली की त्यांनी सांगितलं की हो तुम्ही अतिरिक्त आहे. सोळा आठला दोन हजार चौदाला पहिलं समायोजन केलं. तर ते तिथं संस्थेमध्ये मी अनेक वेळा चकरा मारल्या गुजराती शाळेत. तर त्यांनी मला सांगितलं की मला फोनवर बोलणं करून दिलं तिथल्या शाळेच्या मॅडम, पटेल मॅडम होत्या मुख्याध्यापिका, नवीन जॉईन झाली. त्यांनी सांगितलं की आमची शाळा अल्पसंख्याक आहे, हा हा जी आर आहे दोन हजार चौदाचा, तर ह्या जी आरनुसार आमच्या शाळेत बहुसंख्याक शाळेचा शिक्षक सरप्लस होऊन इकडे येऊ नाही शकत, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला रुजू नाही करून घेत. तर मग हे अपील मी जिल्हा परिषदेत केलं, तर त्यांनी तोपर्यंत काही हालचाल केली नाही आणि ही शाळा अनधिकृत विलीन आधीच केलेली होती. त्याच्यामुळे मी दोन्ही लढाई एकदम लढत होतो की तुम्ही मला न्याय देण्यासाठी प्रशासक द्या, बरोबर, म्हणजे जर तुम्ही इकडे समायोजन केलं तर मला कार्यमुक्त करा, बरोबर, आणि अटॅच डिटॅच करा.
हम्म.
पण त्यांनी अटॅच डिटॅच पण काही कारवाई केली नाही आणि नंतर मग समायोजन पण केलं नाही. मी मान्य उच्च न्यायालयात त्याच्यासाठी मग याचिका दाखल केली की मला न्याय मिळत नाही, मी अनेक वेळा चक्कर मारतोय. मी दोन हजार पंधरा जानेवारीमध्ये मी याचिका दाखल केली.
याचिका दाखल केल्यानंतर दोन हजार सोळा मध्ये अठरा दहा दोन हजार सोळाला माननीय उच्च न्यायालयाने पहिला निर्णय दिला, या व्यक्तीचं पुनर्समायोजन करा. म्हणजे पहिलं जे समायोजन केलं होतं यांनी गुजराती शाळेमध्ये, तर ते इलिगल ठरलं, बरोबर, ते याचिकेमध्ये. आणि त्यांनी असा निर्णय दिला, त्याच्यात विचारलं रिस्पॉन्ड नंबर टू ला जिल्हा परिषद शिक्षण विभाग ई ओ की ही शाळा, त्यांनी असं तोंडी सांगताना सांगितलं, स्टेटमेंट दिलं अठरा दहा दोन हजार सोळाला, ही शाळा आहे आमची मूळ शाळा आणि ही शाळा मिलिंद नगर. वास्तविक ही दोन हजार सहाला रांजणगावला येऊन गेलेली होती, इलिगल ट्रान्सफर सहा ते नऊ, त्याचे पण डॉक्युमेंट्स माझ्याकडे आहेत. इलिगल ट्रान्सफर सात ते नऊला हिचं झालेलं होतं आणि त्याचे डॉक्युमेंट्स नुसार जे माझ्याकडे होतं तर हिचा पत्ता त्यांनी अठरा दहा दोन हजार सोळाला रांजणगावला द्यायला पाहिजे, जरी ती इलिगल ट्रान्सफर होती तरी. पण त्यांनी ते न करता माझी मूळ शाळा मिलिंद नगर सांगितली. मला तेव्हा क्लिक झालं की ही शाळा अजूनही रेकॉर्डवर मिलिंद नगरलाच असणार, म्हणजे जी जिथं होत होती तिथं. मग मी परत तिथं फाईट करायला सुरुवात केली की मला या शाळेच्या संच मान्यता द्या, काय जे असेल ते, कारण यांनी खोटं स्टेटमेंट दिलं, बरोबर. आणि माननीय उच्च न्यायालयाने असं म्हटलं की याला पुनर्समायोजित करा या मिलिंद नगरच्या शाळेवर. मिलिंद नगरचा पत्ता दिला, मिलिंद नगरच्या पत्त्यावर याला पुनर्समायोजित करा आणि आम्हाला कंप्लायन्स द्या, रिपोर्ट टू the compliance. तो रिपोर्ट आजपर्यंत कंप्लायन्सचा माननीय उच्च न्यायालयाकडे दाखल नाही. याचिका डिस्पोज झाली दोन हजार बावीस मध्ये सात जानेवारी. माझ्या बाजूने निर्णय दिला की याचिका मान्य मान्य करून आम्ही तुम्हाला म्हणजे माझ्या बाजूने निकाल देऊन त्यांचे जे सगळे दावे होते, साहेब जे म्हणतात की तुम्ही होते नाही होते, अनुपस्थितीत आहेत आहेत नाही आहेत, हे सगळे त्यांचे दावे फेटाळून माझ्या बाजूने याचिका. हा तेच मी मिलिंद नगरला मला माहिती होती शाळा नाही, मी रांजणगावला आहे ही शाळा एवढं मला माहिती होतं. मी कारण तिथे जाऊन आलो दोन हजार सात ते नऊ चक्रा मारतो त्यावेळेस जिल्हा परिषद रांजणगाव, जिल्हा परिषद रांजणगाव असं. आणि मी दोन हजार नऊला यांनी मला रांजणगावला रुजू केलं की त्यांनी असं सांगितलं दोन हजार दहा मध्ये की सहा ते नऊची जी अनधिकृत स्थलांतरित होती तर तिथं स्थलांतरची मान्यता आली, असं जिल्हा परिषदेने मला पत्र.